बरं काका, मी तुमच्याकडं याच्या आधी एक महिन्यापूर्वी आलो होतो.
हो, आले होते.
मी Amrutdhara multiple private limited company Sangamner या कंपनीचे काम करत आहे आणि त्या कंपनीने आकाई बेरी म्हणून या असं पंचेचाळीस बेरीचं अर्क तयार केलेला आहे.
हो. हो.
तर या अर्कच्या बाटल्या मी तुम्हाला चार दिल्या आत्तापर्यंत, म्हणजे एक महिन्यापासून आत्तापर्यंत हा चार घेतल्या.
दिल्या चार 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 घेतले.
तर त्या देण्याच्या अगोदर आपल्याला कुठला त्रास होत होता आणि काय होता तर थो थोडक्यात सांगा.
शुगर शुगर होतं, दोन बोटं काढले आणि दवाखान्यामध्ये हे होतं ना मग,
हां. हं.
सूज आलेली होती पायाला.
आणि हे मग बाटल्या घेतल्यापासून आहे ना मला फरक पडला.
हं. हो, कशा कशाला फरक पडला?
हे बोटं काढले ते ठणक होती, परत हे पाय सुजायला होता ना त्यालासुद्धा फरक बसलेला आहे.
हं. हां. हो.
एवढं होतं.
हां, म्हणजे किती टक्के फरक पडला?
आणि जे बरंच जवळ पन्नास एक टक्के फरक वाटला.
फरक पडला.
आणि जेवण जात नव्हतं, जेवणाला सुद्धा फरक बसेल.
हां. हो, म्हणजे याचा या असर चांगला आहे प्रॉडक्टचा.
हा, केला केला पाहिजे, पण
पण समोरच्या हां, समोरच्या लोकांनी हा घ्यावा का नाही घ्यावा प्रॉडक्ट?
घ्यायला पाहिजे.
चांगलं आहे. धन्यवाद.
घेऊन पण काही काही लोकांना काय वाटतं.